हे इकडे लावलेले आहे. हे असं वर करा. हे इथं खाली खाली वरतून. Okay okay okay.
राहील ना?
हो. या होया आपण आपल्या परमेश्वर देव बापाचा जय जयकार करूया. आपल्या तारण दुर्गाचा आपण जय जयकार करूया. यावेळेस आपण परमेश्वराचे स्तवन करूया आणि परमेश्वराच्या स्तवनासाठी आपण गीत गाऊया. उपासना संगीत यामधील गीत क्रमांक एकशे बावन्न, चेतीव आम्हा दीना पवित्र आत्म्या येऊनी. दीना चेतीव आम्हा दीना.
आमा दीना चेती
अंतःकरणे थंडाची गेली होऊनी, थंडाची गेली होऊनी, चेतीव आम्हा दीना,
चेतीव आम्हा दीना. ऐहिक लोभे आत्मसुखाची, ऐहिक लोभे आत्मसुखाची, भुरळची गेली पडूनी, भुरळची गेली पडूनी, चेतीव आम्हा दीना, चेतीव आम्हा दीना. मोहक कितीतरी श्रमवीर हृदया, मोहक कितीतरी श्रम आपुल्या पाशे छळूने, आपुल्या पाशे छळूने, चेतीव आम्हा दीना, चेतीव आम्हा दीना. असशी कपोता, असशी कपोता समसने आळू, मनी वस आत्म्या म्हणून. मंडळीनं खाली बसावं. प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ देवा, तुला सर्व अंतःकरण उघडे व सर्व इच्छा माहीत आहेत आणि तुझपासून काही गुप्त नाही. आम्ही पूर्णपणे तुझवर प्रीती करावी व तुझ्या पवित्र नामाचा महिमा यथायोग्य वर्णावा म्हणून तू आपल्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेने आमच्या मनातील विचार शुद्ध कर. आमचा प्रभू येशू ख्रिस्त याच्याद्वारे. आपला प्रभू येशू ख्रिस्त म्हणाला, हे इस्राएला, एक आपला देव परमेश्वर अनन्य परमेश्वर आहे आणि तो आपला देव परमेश्वर याचवर संपूर्ण अंतःकरणाने, संपूर्ण जीवाने, संपूर्ण मनाने व संपूर्ण शक्तीने प्रीती कर. हीच पहिली व मोठी आज्ञा आहे. हिच्यासारखी दुसरी काय आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर स्वतः सारखी प्रीती कर. याहून दुसरी कोणतीही आज्ञा मोठी नाही. या दोन आज्ञांवर सर्व नियम, शास्त्र व संदेष्ट्यांचे ग्रंथ अवलंबून आहेत. दया कर हो दया कर, ती ऐकावी आमची विनंती, ऐक तू आमची. या आज्ञा आमच्या हृदयी, या तव आज्ञा आमच्या हृदयी, घेऊन आमच्या हृदयी. प्रभू तुम्हा सह असो. आजच्यासाठी नेमलेली सार प्रार्थना प्रार्थना करूया. हे सर्व समर्थ अखिल सृष्टीच्या निर्माणकर्त्या देवबापा, आम्ही तुला धन्यवाद देतो आजच्या या संपूर्ण दिवसासाठी. प्रभू परमेश्वर प्रार्थना करतो प्रभूच्या दोन हजार चोवीस वर्षापूर्वी तू या जगामध्ये आलास, आम्हा पापासाठी त्या वधस्तंभावर प्राण दिला, आमच्या पापाबद्दल रक्ताची खंडणी भरली. प्रभू या तुझ्या दयेबद्दल आम्ही तुझे मनापासून उपकार मानतो. प्रार्थना करतो प्रभू परमेश्वर त्या या जगामध्ये राहत असताना आम्ही तुझ्या वचनाप्रमाणे तुझ्या आज्ञेप्रमाणे आमचं जीवन व्यतीत करावं असं चांगलं मन, चांगली बुद्धी, चांगले विचार तो आम्हाला दे. धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्याच गोड आणि प्रिय नावाने मागतो म्हणून तो ऐक. यावेळेस आपण आज करता नेमलेला प्रथम शास्त्रपाठ आपण ऐकूया.
प्रथम शास्त्रपाठ नीतिसूत्रे याचा तिसावा अध्याय एक ते दहा. नीतिसूत्रे तीस एक ते दहा. आगुराचे स्वानुभवाचे बोध. याकेचा पुत्र आगूर ह्याची वचने म्हणजे देववाणी आहे. त्या पुरुषाने इथेलाला व इथेलाने उकालाला म्हटले, हे देवा, मी स्वतः कष्टी आहे. हे देवा, मी स्वतःला कष्ट दिले आहेत. मी क्षीण झालो आहे. मला मनुष्य म्हणू नये इतका मी मूढ आहे. मनुष्यात समज असतो तो माझ्यात नाही. परमपवित्राचे ज्ञान मला व्हावे इतके सुज्ञान मी शिकलेलो नाही.
आकाशात सोडून कोण उतरला आहे? वायू आपल्या ओंजळीत कोणी धरून ठेवला आहे? जलाशय वस्त्रात कुणी बांधून ठेवला आहे? पृथ्वीच्या सर्व सीमा कुणी स्थापल्या आहेत? त्याचे नाव काय? त्याच्या पुत्राचे नाव काय? तुला ठाऊक असल्यास मला सांग. ईश्वराचे प्रत्येक वचन शुद्ध आहे. त्याचा आश्रय करण्याची करणाऱ्यांची तो ढाल आहे. त्याच्या वचनात तू काही भर घालू नकोस. घालशील तर तो तुझा दोष उघड करील आणि तू लबाड ठरशील. मी तुझ्याजवळ दोन वर मागतो. मी मरण्यापूर्वी <coughs> मरण्यापूर्वी ते मला दे. नाही म्हणू नकोस. व्यर्थ अभिमान व लबाडी माझ्यापासून दूर राख. दारिद्र्य किंवा श्रीमंती मला देऊ नकोस. मला आवश्यक तेवढे अन्न खायला दे. माझी अतृप्ती झाल्यास मी कदाचित तुझा अव्हेर करीन आणि परमेश्वर कोण आहे असे म्हणेन. मी दरिद्री राहिल्यास कदाचित चोरी करीन आणि माझ्या देवाच्या नामाची निंदा करीन. चाकराची चुगली त्याच्या धन्याजवळ करू नकोस. करशील तर तो तुला शिव्या शाप देईल आणि तू अपराधी ठरशील. येथे शास्त्रपाठ समाप्त.
यावेळेस आपण दुसरा शास्त्रपाठ आपण ऐकूया.
दुसरा शास्त्रपाठ इब्री लोकांस पत्र याचा चौथा अध्याय एक ते बारा वचन. म्हणून त्याच्या विसाव्यात आपण येण्याविषयीचे वचन अद्याप देऊन ठेवलेले आहे. यामुळे तुम्हातील कोणी त्याला अंतरल्यासारखे दिसू नये. म्हणून आपण भिवून वागू, कारण त्याच्यासारखी आपल्यालाही सुवार्ता सांगण्यात आली आहे. परंतु ऐकलेले वचन त्याला लाभदायक झाले नाही, कारण त्यांचा ऐकणाऱ्यांमध्ये विश्वासाबरोबर सहयोग झाला नाही. त्यांची कृत्ये जगाच्या स्थापनेपासून समाप्त झाली. तथापि त्याप्रमाणे मी रागात शपथ वाहून म्हणालो, हे माझ्या विसाव्यात निश्चित येणार नाही.
भजनाची डायरी आहे, भजनाची डायरी.
असे ज्या विषयाविषयी त्यांनी सांगितले आहे त्यात आपण विश्वास ठेविला आहे, ते आपण प्रवेश करीत आहोत. कारण आपण सातव्या दिवसाविषयी एका ठिकाणी त्याने असे म्हटले आहे की सातव्या दिवशी देवाने आपल्या सर्व कृत्यांपासून विसावा घेतला, आणि ह्या ठिकाणी पुन्हा म्हटले आहे की हे माझ्या विसाव्यात निश्चित येणार नाही. कोणीतरी त्यात यावयाचे होते ते राहिलेले आहे, आणि त्या ज्यांना पूर्वी सुवार्ता सांगण्यात आली होती ते अवज्ञेमुळे त्यात आले नाहीत. म्हणून तो पुन्हा आज एक दिवस ठरवितो, आणि अगोदर सांगितल्याप्रमाणे इतक्या काळानंतर तो दाविदाच्या द्वारे म्हणतो की आज जर तुम्ही त्याची वाणी ऐकाल तर आपली मने कठीण करू नका.
ते ते मेन पडले ना तिथं, कसं काढशील त्याला? गरम पाणी टाकायचं, पाणी उकळतं पाणी टाक, असं धरायचं आणि पाणी टाकायचं असं.
कारण यहोशवाने त्यांना विसावा दिला असता तर तो देव दुसऱ्या दिवसाविषयी बोलला नसता. म्हणून देवाच्या लोकांसाठी शब्बाथाचा विसावा राहिला आहे.
कारण जो कोणी त्याच्या विसाव्यात आला आहे त्यानेही जसा देवाने आपल्या कृत्यांपासून विसावा घेतला तसा आपल्या कृत्यांपासून विसावा घेतला आहे. म्हणून विसाव्यात येण्याचा आपण होईल तितका प्रयत्न करावा, ह्यासाठी की त्याच्या अवज्ञेच्या उदाहरणाप्रमाणे कोणी पतित होऊ नये. कारण देवाचे वचन सजीव, सक्रिय, कोणत्याही दुधारी तलवारीपेक्षा तीक्ष्ण असून जीव व आत्मा, सांधे व मज्जा यांना भेदून आरपार जाणारे आणि मनातील विचार व हेतू यांचे परीक्षक असे आहे.
यावेळेस आपण परमेश्वराचे स्तवन करूया आणि परमेश्वराच्या स्तवनासाठी आपण गीत गाऊया. उपासना संगीत यामधील गीत क्रमांक दोनशे त्र्याऐंशी. गाणं दोन, क्षमा करा, क्रमांक चुकला, मी दुसरा दिला होता क्रमांक, दुसरं गाणं दिलं होतं.
दोनशे नव्वद.
हा, क्षमा करा, माझ्याकडून चुकलं. दोनशे नव्वद. प्रभु रे सहवास घडावा, प्रभु रे सहवास घडावा. ओ सुंदर सगळी नगरी देवा पर्वत तुहरे, ओ हा माझा, ओ हा माझा.
घडावा. आया कंदमुळे बा राया जवळी मम सदा जवळी वास घडावा प्रभु रे तव सहवास घडावा. प्रिय कंदा सुखाचा माझे वाचा ख्रिस्ता ख्रिस्ता सहवास घडावा प्रभु रे तव सहवास घडावा. उभा असतानाच आपण शुभवर्तमान ऐकूया. प्रभू तुम्हा सह असो. शुभवर्तमान संत मत्तयानं लिहिलेलं शुभवर्तमान याच्या बावीसाव्या अध्यायामध्ये शुभवर्तमान लिहिले आहे. संत मत्तयानं लिहिलेलं शुभवर्तमान याच्या बावीसाव्या अध्यायामध्ये शुभवर्तमान लिहिले आहे आणि चौतीसाव्या वचनापासून शुभवर्तमानास प्रारंभ होतो.
त्याने सदुक्यास निरुत्तर केले असे ऐकून परुशी एकत्र जमले आणि त्यातील एका शास्त्र्याने त्याची परीक्षा पाहण्याकरिता विचारले, गुरुजी, नियमशास्त्रातील कोणती आज्ञा मोठी आहे? तो त्याला म्हणाला, तू आपला देव परमेश्वर याच्यावर पूर्ण अंतकरणाने, पूर्ण जीवाने, पूर्ण मनाने प्रीती कर. हीच मोठी व पहिली आज्ञा आहे. हिच्यासारखे दुसरे काय आहे की तू आपल्या शेजाऱ्यावर स्वतः सारखे प्रीती कर. या दोन आज्ञांवर सर्व नियमशास्त्र व संदेष्ट्यांचे ग्रंथ अवलंबून आहे. हे ख्रिस्ताचे शुभवर्तमान आहे. उभा असतानाच आपला निकेचा सिद्धांत संग्रह आपण सर्वजण मिळून म्हणूया. सर्व समर्थ एकच देव जो पिता, आकाश व पृथ्वी आणि सर्व दृश्य व अदृश्य वस्तू यांचा निर्माण करता, त्यावर मी विश्वास ठेवितो. आणि एकच प्रभू येशू ख्रिस्त, जो देवाचा एकुलता एक पुत्र, जो सर्व युगापूर्वी आपल्या पित्यापासून जनित झाला, देवापासून देव, प्रकाशापासून प्रकाश, खऱ्या देवापासून खरा देव, जो जनित आहे कृत नाही, जो पित्याच्या तत्वाचा आहे, ज्याच्याद्वारे अवघे झाले आणि पवित्र आत्म्याचे योगे कुमारी मर्याईपासून देहधारी होऊन मनुष्य झाला आणि पंत पिलाताच्या अधिकाराखाली आम्हासाठी ज्याला क्रुशी दिले, ज्याने दुःख भोगले व ज्याला पुरिले, जो शास्त्रलेखाप्रमाणे तिसऱ्या दिवशी पुन्हा उठला आणि स्वर्गात चढला आणि पित्याच्या उजवीकडे आसनस्थ झाला आहे आणि जो जिवंतांचा व मेलेल्यांचा न्याय करायला गौरवाने पुन्हा येणार आहे, ज्याच्या राज्याचा अंत होणार नाही, त्यावर मी विश्वास ठेवितो. आणि पवित्र आत्मा, जो प्रभु व जीवनदाता, पिता व पुत्र यापासून जो निघतो आणि पिता व पुत्र या सहजेची आराधना गौरव होते, जो भविष्यद्वारामध्ये बोलला, त्यावर मी विश्वास ठेवितो आणि एक पवित्र कॅथोलिक प्रेषिते विश्वास धरितो. पापांच्या क्षमेसाठी एक बाप्तिस्मा आहे हे मी पत्करितो आणि मेलेल्याचे पुनरुत्थान व परलोकीचे जीवन यांची मी प्रतीक्षा करीतो. आमेन. मंडळीनं खाली बसावं. सेक्रेटरी नाही आहे ना? सेक्रेटरी नाही आहे ना?
मंडळीसाठी काही सूचना आहे. पुढील रविवारी सकाळी सात वाजता भक्ती संदेश आणि प्रभुभोजन विधी होईल. त्याचप्रमाणे साडेनऊ वाजता भक्ती संदेश आणि मॅटिन सर्व्हिस असेल, भक्ती आणि संदेश होईल. सर्व मंडळीने कृपा करून याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर चौदा आणि पंधरा ऑगस्ट रोजी फार सुंदररित्या तरुण संघाच्या वर्धापन दिनानिमित्त धार्मिक संजीवनाच्या सभा संपन्न झाल्या आणि देवबापाला फार सुंदररित्या ह्या सभा चालवल्या, त्याबद्दल देवाला मी धन्यवाद देतो. आणि नक्कीच इथून पुढेही आपल्या मंडळीमध्ये अशा धार्मिक संजीवनाच्या सभेचं आयोजन आपण नक्कीच करणार आहोत. परंतु एक दुःखाची बाब अशी वाटली की मंडळीतले काही सभासद मात्र त्या सभेला आले नाही. तो ऑब्झर्व करत असतो मी, कोण येत नाही कोण नाही. परंतु आपल्या मंडळीमध्ये जर असे इव्हेंट्स होतात जिथं देवाचं वचनाची सेवा आहे तिथं आपण आलं पाहिजे. आणि मग नंतर एखाद्या वेळेस मग आम्ही फार कधी कधी मग जास्त बोलण्याचा प्रयत्न करतो, है ना. तर कृपा करून लक्षात घ्या, चर्च ऑफ नॉर्थ इंडियाच्या घटनेप्रमाणे गुड स्टँडिंग मेंबर तोच आहे जो चर्चच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये सहभागी असतो. नंबर दोन, तो चर्चचा रेग्युलर सभासद असला पाहिजे. नंबर तीन, तो चर्चला फायनान्शियली सपोर्ट असणारा करणारा असला पाहिजे. तो सभासद प्रत्येक कार्यामध्ये जातीनं हजर असला पाहिजे. त्याचं डेफिनेशन हे आहे की तो गुड स्टँडिंग मेंबर आहे. लक्षात ठेवा. जर आपण आपल्या लेकरांनी जर हा चांगला इव्हेंट केलेला आहे तर त्याला एक सहकार्य करायचं, आपण हजेरी लावायची, काय आहे त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे, असं नाही तसं नाही, है ना. परंतु आपण त्यामध्ये येत नाही, ही दुःखाची गोब आहे, बाब आहे. म्हणून मला जे वाटलं ते मी बोलतो, कारण मंडळीचा पाळक आहे, है ना, बोललं पाहिजे. म्हणून कृपा करून माझी विनंती आहे की असं हिरमूस कोणाला करू नका लेकरांना. आपण हजर राहिलं, बऱ्याचपैकी सभासद, खूप सभासद, सेवन्टी फाय पर्सेंट सभासद हजर होते, पंचवीस टक्के लोक नव्हते, पावसामुळे नसतील आले, काही नसतील आले. परंतु जे जवळ आहेत त्यांनी यायला पाहिजे, सहभागी व्हायला पाहिजे. देवाचं वचन आहे, कोणीही देवाचा सेवक असो त्याचा मान सन्मान आम्ही केला पाहिजे. बऱ्याचपैकीच पंधरा तारखेला खूप मोठा पाऊस आला, परंतु त्याही पावसामध्ये खूप सभासद हजर होते आणि छानपैकी या मीटिंग म्हणा किंवा देवाच्या वचनाची जी पेरणी आहे ती खूप सुंदररित्या झाली, त्याबद्दल मी देवाला लाख लाख धन्यवाद देतो. या मीटिंगसाठी काही सभासदांनी डोनेशन दिलं, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. आणि तरुणांचे ही गोड कौतुक आहे की छानपैकी मॅनेजमेंट आपण केलं आणि सुंदरसं व्यवस्थापन केलं छानपैकी. सर्वांचं मनापासून आभार नाही मानणार, गोड कौतुक करेल तुमचे. Thank you. ते फुलं कोणाकडून आहे, काय फुलं बिलं काय?
Daniel Sane, Daniel Sane, Sane.
Dan Daniel Daniel Sane त्यांच्याकडून वेदीवरचे फुलं दिलेले आहेत. सेक्रेटरी साहेब आले नाही आहेत म्हणून मला बाकीच्या काही सूचना माहिती नाही. कोणी काही डोनेशन वगैरे दिलं असेल पुढच्या रविवारी देण्यात येतील. आलेत का? ओके, आहे काही सूचना आहेत का?
प्रमोद शिंदे यांच्याकडून प्रभोजनसाठी हजार रुपये आले आणि पाचशे रुपये ते दोनशे आठशे फुलं डॅनियल साने यांचे.
सांगितलं. प्रमोद शिंदे यांच्याकडून एक हजार रुपये प्रभू भोजनाच्या साहित्यासाठी दिला.
हजार रुपये प्रभोजन प्रभोजन.
Thank you. प्रार्थना करूया. स्तुतीस पात्र आणि भयासोग्य आमच्या जिवंत देवबापा, परत एक वार तुझ्या वचनातून बोलण्याची संधी दिलीस त्याबद्दल तुझे मनापासून उपकार मानतो. बोलत असताना देवा माझ्या जिभेचे बंध मोकळे कर, कंठाला स्पर्श कर प्रभू, आणि मी नसून तू स्वतः बोलणार आहोत. बोलत असताना विशेषतः पवित्र आत्म्याचे मार्गदर्शन कर. धन्य तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्याच गोड आणि प्रिय नावाने मागतो म्हणून तू ऐक. आमेन. सर्वांना ख्रिस्तात सलाम. देवापाला धन्यवाद देऊया या सुंदरशा वेळेसाठी की बाहेर बऱ्याचपैकी पाऊस चालू आहे आणि या पावसामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलात. बावीस तारखेपर्यंत सूर्यसुद्धा दिसणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि काल ॲटोमॅटिकली हे ट्रिप होऊन ते कनेक्ट व्हायला पाहिजे, है ना? असं असतं ना काहीतरी.